जामनेर तालुक्यातील नाथ जोगी भराडी समाज संघटनेच्या वतीने दिनांक 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती तथा नवनाथ महाराज फलक अनावरण कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला खामगाव येथील माजी पोलीस निरीक्षक श्री DG Thackeray यांनी उपस्थित राहून समाज बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच माजी पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश बाबर बलाढेकर यांनी आपल्या परिवारासह नवनाथ जयंती निमित्त नवनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थिती दर्शवली. साताऱ्याहून आगमन केलेले प्रल्हाद माडवे सर, उत्तम वाढवे सर यांनी समाजातील नवनाथ मंत्रांचा विशेष उपचार करून समाज प्रबोधनपर भाषण केलंय. कार्यक्रमासाठी जोगलखेडे येथील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच विविध पक्षांचे मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज बांधवांची सुद्धा उपस्थिती यावेळी उल्लेखनीय होती. कार्यक्रमास आलेल्या प्रमुख अतिथींचा सन्मान समाजसेवक साहेबराव बाबर यांनी केला आणि उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार मानले. अनेक वर्षानंतर जामनेर तालुक्यात नवनाथ महाराज जयंती प्रथमच मोठ्या प्रमाणावर साजरी झाल्याची भावना माजी पोलीस निरीक्षक ठाकरे सर यांनी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ समाजसेवक उत्तम वाढवे यांनी आपल्या मनोगतातून समाज प्रबोधन केलंय. मोदीपूर येथील प्राध्यापक भावलाल बाबर यांनी समाजाच्या उन्नतीचं सामर्थ्य हे शिक्षणामध्ये आहे, मुला मुलींनी नक्की शिक्षण घ्यावे असा संदेश दिलाय. कार्यक्रमाला भडगाव तालुक्यातील कैलास पवार, समाधान पवार, लक्ष्मण सनीशे, शिवाजी सावंत, गुलाब जगी, पवन बाबर, प्राध्यापक राजू सर, भाऊराव जोगी, प्रकाश जोगी, अशोक पवार, गजानन माळवे, सचिन पवार, राजू शिंदे, सुभाष जोगी, रवींद्र अहिरे, समाधान सावंत, प्रल्हाद माडवे, अजय बाबर, संदीप पवार, देवा शिंदे, अशोक पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच जामनेर येथील भाजपाचे कमलाकर पाटील, उपसभापती भैयाभाऊ, सरपंच सौ नेता कमलाकर पाटील, सभापती साहेबराव बाबर, समाज अध्यक्ष पोलीस पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून दर्शवून नवनाथ जयंती निमित्त संपूर्ण नाथ जोगी भराडी समाजाला शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राचा सर्वात पहिला युवराज छत्रपती शंभूराजे यांना अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी जोगलखेडा या ठिकाणी हा दत्त जयंती सोहळा आपण सर्वांनी आयोजित केला आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आज या ठिकाणी आपल्या खानदेशचे सुपुत्र श्री साहेबराव बाबर ज्येष्ठ मार्गदर्शक, तसंच आत्ताच येऊन गेलेले विदर्भाचे DG Thackeray साहेब, त्याचप्रमाणे श्री भावलाल बाबर सर, हे सर्वांचं मी आभार मानतो. आणि आता सभापती साहेबांनी तर दोन तीन मुद्दे सांगितले बाबरसाहेब, की शिंदे समाजाचं आणि मारवाडी समाजाचं एक उदाहरण त्यांनी देऊन गेले जाता जाता, जो तो समाज कसा सुधरत गेला, त्यांनी व्यवसायामध्ये कशी प्रगती केली, शिक्षण आणि व्यवसाय. आपण त्यांनी आता एक दोन उदाहरण जर अशी सांगितले की शिक्षणाने सगळ्यांना नोकरी लागू शकत नाही, त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. माझं एकच म्हणणं आहे, तरुणांना मी सकाळपासून इथं बघितलं, त्या गावातला तरुण वर्ग बाबरसाहेब चांगला आहे, मुलं सगळी चांगले आहेत, बघितलं मी ऑब्झर्वेशन केलं, लोकसुद्धा चांगले आहेत, सगळी निर्व्यसनी आहे आणि महिलांचं पण ऑब्झर्वेशन केलं, मला हे गाव बऱ्यापैकी चांगलं वाटलं. मी एवढी जेवढी गावं बघितलीत, पण त्या गावापेक्षा एवढं गाव मला चांगलं वाटलं आणि आपण ह्या गावावर लक्ष ठेवावं, आपण ह्या गावावर लक्ष ठेवावं ही मी अपेक्षा इथं व्यक्त करतो. मला बोलायचं भरपूर आहे, वेळ कमी आहे. तुम्ही इथं बोलावलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.